रेव पार्टीत जावई सापडतो, बातमी लीक होते, खडसेंचा अंदाज खरा ठरतो आणि महाजनांचा प्लॅन बी ऍक्टिव्ह झालाय याची माहिती मिळते. खडसे आणि गिरीश महाजन यांच्या वादाने अखेर टोक गाठले. दोघांमध्ये प्रफुल्ल लोढावरून वाद रंगलेला असताना शनिवारी मध्यरात्री पुण्यामध्ये एक मोठी कारवाई होते. पुण्यातील उच्चभ्रू खराडी भागात रेव पार्टी सुरू असताना पोलिसांनी छापेमारी करत ही पार्टी उद्ध्वस्त केली. खळबळजनक म्हणजे या रेव पार्टीमध्ये आमदार एकनाथ खडसे यांच्या जावयाला अटक होती. बातमी पसरते. रेव पार्टीचं आयोजनच खडसेंचा जावई प्रांजल खेवलकर याने केल्याचं समोर येतं. या पार्टीत खडसेंच्या जावाईच अडकल्यानं आता सत्ताधाऱ्यांकडून खडसेंवर टीकेचा भडीमार होतो. खेवलकर रेव पार्टीत सापडताच गिरीश महाजन यांची तातडीने पत्रकार परिषद होती. खडसेंवर अक्षरशः टीकेचा भडीमार केला जातो. गेल्या आठवड्यापासून खडसे आणि महाजन यांच्यात प्रफुल्ल लोढावरून वाद सुरू आहे. त्याला हे गिरीश महाजन यांच्याकडून उत्तर समजलं जातं. एकीकडे हे वाद टोकाला गेलेले असताना दुसरीकडे खडसेंच्या जावयाला अटक होणं म्हणजे हे भाजपकडून सुरू असलेलं सुडाचं राजकारण असल्याचं विरोधकांकडून सांगण्यात येतं. त्याप्रमाणे खडसेंनीही पत्रकार परिषद घेऊन दोषींवर कडक कारवाई करावी, परंतु या प्रकरणात जावयाला अडकवण्यात आलं असेल तर हे सहन केलं जाणार नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे या सगळ्या वादामध्ये अजून पुढे काय काय होतंय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. अगोदर पूर्ण टाइमलाईन समजून घेऊयात. पुण्यातील उच्चभ्रू खराडी भागात रेव पार्टी सुरू होती. पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ, दारू, हुक्का घेत असल्याची खबर पोलिसांना मिळाली किंवा दिली गेली. या पार्टीमध्ये भाजपा नेते एकनाथ खडसे यांची कन्या रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांचा सहभाग आढळल्यानं एकच खळबळ उडाली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार हाऊस पार्टीच्या नावाखाली या ठिकाणी रेव पार्टी सुरू होती. रेव पार्टी करणाऱ्यांमध्ये तीन महिला आणि पाच पुरुषांचा समावेश होता. दरम्यान यापूर्वीही प्रांजल खेवलकरांच्या आलिशान सोनाटा लिमोझिन कारवरून वादात ते सापडलेत. या कारची चुकीच्या पद्धतीने नोंदणी झाल्याचा आरोप करत ती कार जप्त करण्यात यावी अशी मागणी सुद्धा काही दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली होती. आता अंजली दमानिया यांनी खडसेंच्या जावयाच्या लिमोझिन कारचा मुद्दा उपस्थित करत खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांची एम एच एकोणवीस ए क्यू सात हजार आठशे ही सोनाटा लिमोझिन कार अवैध असल्याचा दावा केला होता. जळगाव आरटीओ मध्ये या गाडीची नोंदणी झाली असून या गाडीला पासिंगही मिळालंय. मात्र या आलिशान गाडीची नोंदणी ही चुकीच्या पद्धतीने झाल्याचा दावा जो आहे तो अंजली दमानिया यांनी केला होता.
हलक्या वाहनांच्या श्रेणीत या कारची नोंदणी करण्यात आली होती. शिवाय अँबॅसिडर लिमोझिन कार व्यतिरिक्त अन्य लिमोझिन कारना देशात परवानगी नसल्याचा दावा सुद्धा त्यावेळी दमानिया यांनी केला होता. तोच दावा आताही करतायत. दरम्यान खडसे महाजन यांच्यातील वाद लक्षात घेता अचानक झालेली ही कारवाई संशयाच्या भोवऱ्यात अडकली. महाजनांच्या अगोदर खडसेंनी म्हटलंय की मला अंदाज होताच असं घडेल. दोन दिवसांपूर्वीच खडसेंनी पत्रकार परिषद घेत गिरीश महाजन यांच्यावरती जोरदार टीका केली होती. रोहिणी खडसे देखील अत्यंत आक्रमक होऊन महायुती सरकारवरती टीका करत असताना हे सर्व बघता या कारवाईला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. या कारवाईनंतर खडसे काहीसे बॅकफुटवरती आल्याचं दिसून येत आहे. त्यांनी कारवाईबद्दल शंका व्यक्त केली आहे. सध्या पोलीस काहीही करू शकतात असं म्हणत त्यांनी एक प्रकारे ही कारवाई ट्रॅप असल्याचं म्हटलंय. परंतु दुसरीकडे माझ्या जावाईने हा गुन्हा केला असेल तर त्याला शासन व्हायला हवं असं देखील खडसे सांगायला विसरत नाहीयेत. खडसेंच्या आधी गिरीश महाजन यांनी प्रेस घेऊन खडसेंना चिमटेच काढले. खडसे हे मोठे नेते, त्यांनी जावायला आधीच अलर्ट करायला हवं होतं. अशी कारवाई होणार हे खडसेंना माहिती होतं, तर त्यांनी जावायला सांभाळून राहायला सांगायला पाहिजे होतं. खडसेंनी दोन दिवसांपूर्वी चाळीसगाव येथे एम डी आणि ड्रग्ज पोहोचल्या कशा असा आरोप केला होता. आता त्यांचाच जावाई रेव पार्टीमध्ये अडकल्यानं खडसेंच्या घरातच अंधार असल्याचा घणाघात गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंवर केला. या सर्व प्रकरणाला राजकीय अंग असल्याचं अगदी स्पष्ट आहे. ही कारवाई राजकीय द्वेषातून झाली असली तरी पोलीस तपासात अजून काय काय तपशील समोर येतोय त्यावर पुढील कारवाई समजणार आहे. गिरीश महाजन अगोदरच सीडी पेनड्राईव्ह या मुद्द्याला घाबरून होते. प्रफुल्ल लोढा, एकनाथ खडसे दोघांचाही दावा सेम होता की आमच्या मागे ईडी तर तुमच्या मागे सीडी. ती सीडी दबण्यासाठी दाबण्यासाठीच प्रफुल्ल लोढाच्या हातापाया पडून त्यांना पुन्हा भाजपात घेतलं गेलं असे हे आरोप झाले, चर्चा झाल्या. आता त्या सीडी आणि पेनड्राईव्हचा मुद्दा पुन्हा खोडून काढला किंवा गडे मुर्दे जे आहेत ते पुन्हा उखडवले जात आहेत, तर महाजन शांत कसे बसतील? खडसेंनाही अंदाज होता असं काहीसं होईल, पण आता पाहण्यासारखं असणार आहे की हे जावई प्रकरण कुठपर्यंत जातंय. जावाई सुटतोय तसा हनी ट्रॅपचा मुद्दाही संपतोय की जावाई तापतोय तोपर्यंत हनी ट्रॅपचा मुद्दाही तापतोय, हे पाहण्यासारखं आहे. कसं पाहताय मुद्द्याकडे? कमेंट करा. जय महाराष्ट्र.